नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण प्रसिद्ध लेखक डॉक्टर यु. म. पठाण यांचा रेशीमबंध हा पाठ अभ्यासत आहोत. हा पाठ डॉक्टर यु. म. पठाण यांच्या रेशीमबंध या ललित लेख संग्रहातीलच घेतलेला आहे. लेखक म्हणतायत की या वृक्षवल्लींच्याबद्दल किंवा वृक्ष, वेली, फुलं यांच्याबद्दलच मला ओढ आहे असं नाही, तर त्यांची जी नात आहे, त्यांच्या मुलीची मुलगी अल्विशा, तिच्याबद्दलसुद्धा त्यांना ओढ वाटते. ती ज्यावेळी आजोळी येते त्यावेळी ती नेहमी आपल्या आजोबांच्या म्हणजेच लेखकांच्याच अंगाखांद्यावर खेळत असते, नेहमी त्यांना बिलगून बिलगून असते. आणि त्यामुळं ती ज्यावेळी गाढ झोपेत असते तेव्हा तिला पाहून त्यांना तिचं ते शैशवातील नितळता अगदी मोहकपणे जाणवत असते. इथंपर्यंतचा पाठ आपण अभ्यासला होता. लेखक पुढं म्हणतायत की मी असा उत्तर रात्री डायनिंग टेबलवर लिहायला बसलो तरी तिची आठवण होते. अल्विशा उठली की नाही ते हळूच डोकावून पाहतो. ती केव्हा उठेल आणि खुदकन हसत आपल्याकडे पाहून आपल्या अंगावर झेपावेल असं वाटत राहतं. तिले म्हणतायत की मी असा उत्तर रात्री जागा होतोय, 3, 3:15, 3:30ला ते लिहित बसले डायनिंग टेबलजवळ. त्या डायनिंग टेबलवर आपलं लिखाणाचं काम करत बसले तरी त्यांना आपली जी नात आहे अल्विशा तिची आठवण होते. अल्विशा उठली की नाही ते हळूच डोकावून पाहतात ते, आणि ते केव्हा उठेल याची ते वाट कधी एकदा उठून बसते आपल्याकडं पाहून खुदकन हसत अगदी आपल्याकडं आपल्या अंगावर झेपावेल असं त्यांना वाटत राहतं. ते उत्तर रात्री आता ती काही जागी असणार नाही, ते लहान मुलं आहे, अजून वर्षाचीही नाही आहे ती, ती आपल्या आईच्या कुशीत गाढ झोपलेली असते. तरीही ती उठली की नाही ते जाऊन डोकावून पाहतात. जसं ते खिडकी उघडून सगळी वेगवेगळ्या फुलांचं, वेलींचं, झाडांचं, झाडांवरल्या पाखरांचं सुद्धा निरीक्षण करत असतात, ते जागी झालीत का. तसंच अल्विशाही जागी झाली का ते डोकावून पाहतात, पण ती गाढ झोपलेली असते. आणि तिचं ते लहानपण अगदी शैशवातील कालखंडातील तिचं ती निरागस झोप पाहून, त्यातली मोहकता पाहून त्यांना समाधान वाटतं. पण वाटत राहतं की ती केव्हा एकदा जागी होते आणि आपल्याकडं खुदकन हसत आपल्याकडे पाहून आपल्या अंगावर कधी झेपावेल असं त्यांना वाटत राहतं. पण ही झाडं नि या वेली, आत्ता जे काही झाडं आणि वेली जसे या निवांत झोपलेले असतात, आता ही उत्तररात्रीचा कालखंड आहे, उत्तररात्रीची वेळ आहे, यावेळी सगळे साखर झोपेत आहेत. झाडं वेली जशी यावेळी झोपलेली अगदी निवांत झोपी गेली आहेत, तशीच अल्विशा देखील गाढ झोपलेली असते. कारण उत्तररात्रीच्या वेळी ती लहानशी मुलगी जागं असणं काय कारण नाही, ती निवांत आपल्या आईच्या कुशीत आराम अगदी निर्धास्त निष्काळजी झोपलेली आहे. ही उत्तररात्रीची निरवता आणि या अल्विशाच्या गाढ झोपेतील निरागस शांतता यात किती कमालीचं आणि आश्चर्यकारक साम्य आहे नाही, असा त्यांना प्रश्न पडतोय की ही जी उत्तररात्रीची निरवता आहे, अगदी सगळं निरव वातावरण आहे आणि अल्विशाची गाढ झोपेतली ती निरागस शांतता, यांच्यामध्ये किती आश्चर्यकारक आणि कमालीचं साम्य आहे असं त्यांना वाटत राहतं. हे नातं देखील आदिम नातंच नाही का हो, निसर्गातील आणि मानवातील. शेवटी ते दोघेही एकाच विश्वाचे दोन घटक आहेत. हे विचार, हे नाजूक नातं पाकळी पाकळीनं उलगडू लागतो. माणूस काय आणि निसर्ग काय, हे विश्वाचाच घटक आहे आणि त्यामुळं त्या दोघांचं नातं किंवा हा विचारच हे नाजूक नातं जे आदिम नातं आहे निसर्गातलं आणि मानवातलं, ते हळूहळू उलगडू लागतं. माणूस निसर्गाकडं पाहूनच वेगवेगळ्या गोष्टी शिकला, जगायला शिकला. कितीतरी गोष्टी ज्या आपल्यात बदल झालेत किंवा समृद्ध जीवन जगतोय हे सगळं निसर्गाकडनंच घेतलेल्या साधनसंपत्तीतून निर्माण झालेलं असतं किंवा निसर्गातील अनेक गोष्टींचं निरीक्षण करून त्या शक्ती वेगळ्या भौतिक पद्धतीनं आत्मसात करण्याचा प्रयत्न मानव करत असतो. आणि त्यामुळं हे निसर्गातलं आणि मानवातलं अगदी प्राचीन नातं आहे. ते खूप अगदी माणूस जो भटकं जीवन जगत होता त्यावेळपासूनचं हे नातं आहे. मानवाला अगदी प्राचीन कालखंडापासून या निसर्गाची ओढ राहिलेली आहे आणि त्याचबरोबर एक गूढ भीतीही राहिलेली आहे आणि त्यातूनच निसर्गातल्या गोष्टींनाही देवत्व प्राप्त झालेला आपण पाहत असतो. सर्वात आधी जाग येते ते आमच्या बागेतल्या पाखरांना. जी लेखक उठलेत उत्तररात्री, त्यावेळी सगळे जग साखर झोपेत आहेत. झाडं, वेली, त्याचबरोबर फुलं आणि त्या झाडांवर असणारी पाखरं देखील गाढ झोपी गेलेली आहेत. ते म्हणतायत की सर्वात आधी जर कोण जाग होत असेल तर ही आमच्या बागेतील पाखरं. त्यांना लवकर जाग येते. ते म्हणतायत, मी पहिला चहा करून घेऊन त्याचे घोट घेत घेत काय लिहावं याचा विचार करत काहीसा संभ्रमात असतो.
सकाळच्या वेळी उत्तररात्री उठलेत, थोडं लिहिलंय, चहा करायला बसलेत, थोड्या अगदी पहाटेच्या वेळी असेल त्यावेळी, आणि ते चहाचा घोट घेतात. आपण आता काय लिहावं याचा विचार करत असतानाच त्यावेळी ही इवली इवली पाखरं गुलमोहराच्या घरट्यातून, जाकराडच्या फांद्यांवरून हळूहळू डोळे किलकिले करून पाहतात. पहाटेच्या प्रकाश किरणांना खुणावतात, आपापसात हलकेच कुजबुजू लागतात. पहाट झाली काय असं विचारू लागतात. म्हणजे सर्वात आधी जाग कुणाला येत असेल तर ती पाखरांना. आपणही अनुभवतोय बघा, सकाळच्या वेळी सगळं अगदी पाखरांच्या किलबिलाटानं काही लोक आपण जागे होत असतो आणि नंतर मग सगळ्या हालचाली इतरांच्या सुरू होतात. म्हणजे त्या पक्ष्यांना त्या सूर्योदयाची चाहूल सर्वात अगोदर लागत असावी आणि त्यामुळं अगदी पहाटेच्या वेळी मोरांचा केका सुरू होतो, इतर पक्ष्यांचे आरवू लागतात, काही किलबिलाट सुरू होतो, चिवचिवाट सुरू होतो पक्ष्यांचा. सगळे पक्षी त्या त्या पक्ष्यांना किंवा त्या पाखरांना त्या सूर्योदयाची चाहूल सर्वात आधी लागत असावी. त्यामुळं लेखक ज्यावेळी काय लिहावं असा विचार करत किंवा संभ्रमात असतो त्यावेळी त्या गुलमोहराच्या घरट्यातून काही पाखरं डोकावतात, जॉकराटच्या फांद्यांवर हळूहळू डोळे किलकिले करून इतरत्र पाहत बसतात आणि ते पहाटेच्या प्रकाश किरणांना कदाचित खुणावत असावेत, आपापसात हलकेच कुजबुजू लागतात. त्यांचा चर्चा चालू असेल बाबा की पहाट झाली आहे काय असं विचारू लागतात. खरं तर पहाटच त्यांना विचारत असते की मी येऊ का तुम्हाला भेटायला. पहाटेच आणि या इवल्या इवल्या पाखरांचं देखील असंच काहीसं जवळचं नातं आहे. त्यांनी पंख फडफडल्याशिवाय पहाट देखील आकाशात येत नाही. त्यांच्या पंखांची फडफड ऐकली की पहाटेला देखील राहवत नाही, मग ती आकाशात हलकेच पाऊल टाकते. किती आदिम नातं आहे बघा त्या पाखरांचं आणि त्या पहाटेचं सुद्धा. लेखक म्हणतायत पहाट सुद्धा त्यांना विचारल्याशिवाय येत नाही, मी येऊ का तुम्हाला भेटायला असं ती विचारते. इतकं नातं जवळचं या लहान लहान पाखरांचं आणि त्या पहाटेचं आहे. त्या लहान लहान पाखरांनी पंख फडफडल्याशिवाय पहाट देखील आकाशात येत नाही. त्यांच्या पंखांची फडफड ऐकली की पहाटेला राहत नाही, पहाटेला यावंसं वाटतं, कारण पाखरे पंख फडफडतात. म्हणजे पहाट व्हायच्या अगोदर ह्या पक्ष्यांचा आवाज लेखकांच्या कानावर पडतो, चिवचिवाट सुरू झालेला असतो, म्हणजे त्यांना पहाटेची चाहूल लागलेली असते. त्याचवेळी त्यांच्या पंखांची हालचाल सुरू होते आणि म्हणून लेखक म्हणतायत त्या पाखरांच्या पंखांची फडफड ऐकली की पहाटेलाही राहवत नाही, तिचं आगमन होतं. ती अगदी हलकेच अलगदपणे त्या आकाशामध्ये पाऊल टाकते, इतकं हळूवार की तुम्हा आम्हाला त्यांची गंधवार्ता देखील लागू नये.
म्हणजे तुम्हा आम्हाला जाणीवसुद्धा होत नाही आकाशामध्ये पहाटेचं आगमन झालेलं आहे. इतकं अलगद, इतकं हळुवारपणे तिचं आगमन होतं. काहीच गंधवार्ता, गंध म्हणजे सुगंध, म्हणजे काहीच कुठल्याच पद्धतीनं आपल्याला ती बातमी लागत नाही, पण पहाटेचं आगमन झालेलं असतं. कारण बरीच लोकं आपण पहाटेचं जागीच नसतो, साखर झोपेत असतो, त्या पहाटेचा आनंद आपण घेत नाही. पहाट कशी अलगद आकाशामध्ये उतरते, निसर्गाचं चित्र कसं हळूहळू बदलत जातं, आकाशातली जी होणारी बदल आहेत ते आपल्याला जाणवत नाहीत, निसर्गातील बदल जाणवत नाहीत, पक्ष्यांचा किलबिलाट समजत नाही, मोरांचा केका झोपेत ऐकूही येत नाही. इतकं आपण गाढ झोपेत असतो. आणि त्यामुळं पहाट कशी होते हे बऱ्याच लोकांना कदाचित माहिती नसावं, पण पहाट कशी होते हे देखील पाहणं अगदी पाहण्याजोगं आहे असं लेखक म्हणतात. पाहण्याजोगंच नाही तर ते अनुभवण्याजोगं आहे. खरं तर लोक सूर्योदय आणि सूर्यास्ताचा आनंद घ्यायला अगदी आपल्या परिसरात असलेल्या महाबळेश्वरसारख्या ठिकाणी जातात, समुद्रकिनारी जातात. अनेक वेगवेगळे ठिकाणं आहेत जिथं सूर्योदयाचा आणि सूर्यास्ताचा आनंद घ्यायला पर्यटक धावत असतात. त्यांच्या परीनं धावपळ चालू असते, त्यांना त्यातला आनंद अनुभवायचा असतो. सूर्योदय आणि नंतर होणारा सूर्यास्त या दोन्ही गोष्टी त्यांना आपल्या डोळ्यात साठवायच्या असतात. आपण मात्र पहाटेचं सुद्धा आनंद घेत नाही. इतके आपण झोपेच्या अधीन झालेलो असतो, सुखाधीन झालेलो असतो, आम्हाला त्यातला आनंद समजत नाही. खरं तर तो पाहण्याचा नव्हे, अनुभवण्याची गोष्ट आहे. सूर्योदय किंवा पहाट ही पाहण्यापेक्षा अनुभवण्याची गोष्ट आहे. त्या आपण जर महाबळेश्वरसारख्या ठिकाणी बघितलं तर सनसेट पॉईंटला किती गर्दी ओसंडलेली असते. लोक त्या सूर्यास्ताचा नजारा, ते दृश्य डोळ्यात भरून घेण्यासाठी किंवा डोळ्यांनी आपल्या अनुभवण्यासाठी अगदी डोळ्यात प्राण आणून ते पाहत असतात दृश्य. इतकं ते सुंदर दृश्य आहे. आपल्याला मात्र अगदी आपल्या रोजच्या जीवनात तो आनंद मिळत असेल पहाटे उठून किंवा अगदी सूर्यास्ताच्या वेळेचा असेल, पण तो दोन्ही आपण घेत नाही. कारण सूर्योदयाच्या वेळी झोपेत असतो गाढ आणि सूर्यास्ताच्या वेळी त्या दूरचित्रवाणीसमोर किंवा टीव्हीसमोर आपण अगदी गुंग झालेलो असतो. त्यामुळे सूर्यास्ताचाही आनंद बऱ्याच लोकांना अनुभवता येत नाही. आपण हे पाहतोय आता हे रोजचं जगण्यात जर तुम्ही निरीक्षण करायला लागलात तर आपल्या लक्षात येईल की आपण किती सुखाधीन झालो, भौतिक गोष्टींमध्ये किती अडकलो आणि निसर्गापासून जितकं लांब जाऊ तितकं मग आपलं जीवन कृत्रिम होत जातं. भौतिक सुविधा आल्या, भौतिक सुख समाधानाच्या गोष्टी आल्या आणि माणूस निसर्गापासून लांब चालला.
खरं तर आता अगदी लहान मुलांचंच उदाहरण घ्या. ही बेचारी खेळतात ते मोबाईल आणि कम्प्युटरवरती किंवा संगणकावरती गेम, ते काय खेळ असतील तेच खेळतात. प्रत्यक्ष खेळणं आता हरवूनच गेल्यासारखं झालं. म्हणजे आपण कृत्रिम जीवन जगण्यामध्ये अडकलेलो आहोत. ते आभासी जग आपल्याला खुणवतंय. इंटरनेटवरचं, महाजालावरचं किंवा दूरचित्रवाणीवरचं ते जग आभासी आहे, वास्तव नाही आहे. पण त्यातच रमायला आपल्याला आवडायला लागलं आणि निसर्गापासून आपण लांब लांब चाललो. अगदी लहान मुलंसुद्धा खेळत नाहीत. आधी अगदी पूर्वी मुलं कितीतरी खेळ होते हो, काही फारसं लागायचं नाही ते खेळ खेळायला. महागड्या गाड्या किंवा आणखी काय महागड्या वस्तू गोष्टी हे काही खेळण्यासाठी लागतच नव्हत्या. अगदी चिंचोक्यानी आणि त्या आंब्याच्या कोयीनी खेळणारी मुलं आहेत. साध्या एका फरशीचा तुकडा घेऊन मुली जिबलीनं खेळायच्या, तेही बंद झालेलं आहे. कितीतरी गोष्टी होत्या, स्वतःच खेळणी बनवायची आणि मुलं खेळायची, आता ते हरवून गेलं. आट्यापाट्या खेळायचे, सूरपारंब्यानी खेळायचे, लपाछपीचे डाव रंगायचे, हे आता सगळं हद्दपार झालं. अगदी मुली त्या काचकड्यांनी खेळायचे, सात खड्यांचे, अगदी सात खडे गोळा करून मुली किती खेळायच्या लहान असता. आपण बघायचो लहान मुलींचे ते दृश्य, जिबलीचं दृश्य, ते सात खड्यांचं एक खंड, बाजीबंद, काय काय बरंच डाव रंगायचे. आता मुलं खेळत नाहीत, मुलीही खेळत नाहीत. लहान मुलांचं त्या मुलींचं जग त्या आभासी दुनियेत हरवून गेलं. अगदी मोठमोठी मैदानं आता ओस पडलेली असतात. जे सध्याचं चित्र आहे की मैदानं ओस पडली आहेत आणि मोबाईल गेम आणि कम्प्युटर गेममुळं नेट कॅफे मात्र हाऊसफुल झालेले आहेत आणि मैदानावरती कोणी फिरकत नाही. तसंच ग्रंथालयही आता हल्ली ओस पडायला लागली, कारण वाचणारा वर्ग किंवा ज्यांनी वाचायला पाहिजे अशी लोकं हातात मोबाईल घेऊन व्हॉट्सअपवरचे मेसेज वाचायला लागले आणि पुस्तक वाचायचं विसरून गेली लोकं. असे अनेक नको म्हणजे थोडीशी विचित्र दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आपण निसर्गाकडं वळलं पाहिजे, त्यातल्या तरल गोष्टी अनुभवल्या पाहिजेत आणि सूर्योदय, सूर्यास्त, पहाट ह्या गोष्टी अनुभवण्याच्या आहेत. ते म्हणतायत, मला तर तो नेहमीच एक अनोखा, लोभसवाना, नाजूक, तरल अनुभव वाटलाय. रोजची होणारी पहाट ते रोज अनुभवत आहेत, तो एक अनोखा लोभसवाना, नाजूक आणि तरल अनुभव वाटतोय. तुम्ही केव्हा तरी असेच उठून बघा, म्हणजे तुम्हालाही त्यातला आल्हाद जाणवेल, त्यातली तरलता जाणवेल, त्यातली नजाकत जाणवेल. पण आम्ही पहाटे उठायला पाहिजे, आमचा दिवस पहाटे सुरू व्हायला पाहिजे. तो सकाळच्या 8 वाजता सुरू होऊन तो आम्हाला ती पहाट अनुभवता येणार नाही.
तो बदलणारा निसर्ग डोळ्यात साठवता येणार नाही, कारण आम्ही पहाटे उठत नाही. पहाटे उठलो तर किंवा उठून बघा म्हणतायत, जरा कधीतरी उठून तो अनुभवा ती गोष्ट की तुम्हालासुद्धा त्या पहाटेचं आल्हादपणा जाणवेल, तिची तरलता जाणवेल, त्या पहाटेमधला जी काही नजाकत आहे ती जाणवेल आपल्याला.